याला दुसरा अंडरटोन जो म्हणतो की तो गुजरातचा, की प-, पुन्हा गुजरात त्याच्यामध्ये येतो की महाराष्ट्र गुजरात हा विषय पुन्हा त्याच्यामध्ये येतो की गुजरातच्या शेतकऱ्यांना फायदा होईल म्हणून महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना ते अन्याय. मग मागे तुम्ही, तुम्हाला आठवत असेल की उद्योगांवरनं झालं की गुजरातला उद्योग चालले आहेत, हा एक. आणि आताही प्रचारामध्ये तो मुद्दा म्हणजे संजय राऊतांसारखे काही नेते म्हणतात की गुजरातमधनं महाराष्ट्रात नेते येत आहेत किंवा गुजरात, गुजरातचं डॉमिनन्स किंवा मुंबई संपवण्याचा डाव, मुंबईचं महत्त्व कमी करण्याचा डाव, या सगळ्या गोष्टींचा अंडरटोन या गोष्टींना आहे.
मी खरं सांगू का, महाराष्ट्राची क्षमता यांना माहिती नाही. हे महाराष्ट्राला अपमानित करतात सातत्याने. महाराष्ट्र हा कमजोर आहे, हा घाबरट आहे असा दाखवण्याचा प्रयत्न हे शिवसेनेचे लोक या ठिकाणी करतात. बघा, मी मुख्यमंत्री होतो, पहिलं वर्ष सोडलं तर चारही वर्ष एफ डी आयमध्ये देशामध्ये पहिल्या क्रमांकावर महाराष्ट्राला आणलं, गुजरातच्या पुढे नेलं आणि सांगून नेलं की गुजरातच्या पुढे जाऊ, आणि नेलं. आणि इतकं पुढे नेलं की गुजरात, कर्नाटक, दिल्ली या सगळ्यांची मिळून जी टोटल होती त्यापेक्षा जास्त इन्व्हेस्टमेंट महाराष्ट्रात आणून दाखवली. उद्धव ठाकरेंचं सरकार आलं, तुम्ही तर नव्हते ना गुजरात धार्जिणे, त्यांच्या काळामध्ये गुजरात नंबर वनवर का गेला एफ डी आयमध्ये? एफ डी आय तर काही सरकार ठरवत नाही. तुम्ही देशातल्या सगळ्यात मोठ्या उद्योगपतीच्या घरासमोर बॉम्ब ठेवाल आणि वसुली कराल, कोण येणार आहे तुमच्याकडे? मी ज्यावेळेस पुन्हा सरकार आमचं आलं, माझ्या पहिल्या मुलाखतीत सांगितलं की यांनी तीन वर्ष महाराष्ट्राला चौथ्या पाचव्या क्रमांकावर नेला, आम्ही एका वर्षात पुन्हा महाराष्ट्राला पहिल्या क्रमांकावर आणू. आम्ही आणलं, पुन्हा गुजरातला मागे नेलं. अरे हिंमत पाहिजे, हे काय रडता, हिंमत पाहिजे, ताकद पाहिजे, मनगटात जोर पाहिजे. हो, मी सांगून केलं की गुजरातच्या पुढे जाईन, नेऊन दाखवला महाराष्ट्र गुजरातच्या पुढे. होती तुमच्यात हिंमत, नाही नेलं तुम्ही, गेलं तुम्ही गुजरातच्या मागे. नुसतं रडण्याने थोडी होतं, लढावं लागतं. लढणारे लोक आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, महाराज रडले नाहीत, लढले.
हा मराठी अस्मितेशी जोडण्याचा तिथे प्रयत्न केला जातो या सगळ्या गोष्टींना, की मराठी अस्मितेचा आणि भाजपला एक वेगळं दाखवण्याचा तिथे प्रयत्न की आम्ही, आमचा पक्ष म्हणजे मराठी अस्मितेचा.
असं आहे, मराठी अस्मितेचं काही यांच्याकडे उरलंच नाही आहे. मराठी माणसाला लुटण्याशिवाय यांनी केलं काय आहे? त्यामुळे निवडणुका आल्या की मुंबईला तोडण्याचा घाट, मला कधी कधी आश्चर्य वाटतं ना, लाजही नाही वाटत हो. कोण तोडू शकतं? शक्य तरी आहे का? कोणाचा बाप आला तरी तुटणार आहे का मुंबई महाराष्ट्रापासनं? पण तरी देखील निर्लज्जपणे तीच ती वाक्य बोलायची. आणि मला आश्चर्य तर अनेक माध्यमांचंही देखील वाटतं की ते देखील असं जणू काही आता मुंबई तुटणार आहे असे त्यांची वाक्य दाखवतात. हे शक्य आहे?